शिवसेना विरुद्ध किरीट सोमय्या या शत्रुत्वाची धार महाविकास आघाडी सरकार असताना वारंवार वाढत होती. आताच्या या निवडणुकीमध्ये किरीट सोमय्या यांच्या मुलाला पाडण्याची, हरवण्याची, राजकीयदृष्ट्या नेस्तनाबूत करण्याची संधी दोन्ही ठाकरे बंधूंना चालून आलेली होती. शिवसेना आणि मनसेचं राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं असताना किरीट सोमय्या यांना मोकळं सोडणं ही घोडचूक ठरेल. नमस्ते, मी Yogesh Kute, LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमधला वॉर्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक एकशे सात हा तुम्ही लक्षात ठेवा, कारण हा जो एकशे सात प्रभाग क्रमांक होता याच ठिकाणी शिवसेना मनसे युती विरुद्ध भाजप अशी मोठी लढाई पाहायला मिळणार होती. पण प्रत्यक्षात काय झालेलं आहे तर याच प्रभागामध्ये शिवसेना आणि मनसे यांचा उमेदवार नाही आहे. एवढंच नाही, शिवसेना मनसेनं ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला आपल्या सोबत घेतलेलं होतं त्या पक्षाचा देखील उमेदवार या ठिकाणी निवडणूक रिंगणामध्ये नाही. आता तुम्ही म्हणाल या प्रभागामध्ये नक्की असं काय घडलेलं आहे आणि या ठिकाणी या युतीची किंवा या महाविकास आघाडीची अशी निवडणुकीपूर्वीच पिछेहाट का झालेली आहे? तर हा प्रभाग क्रमांक एकशे सात जो आहे हा आहे किरीट सोमय्या यांचा मुलगा नील. भाजपनं नील यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि अपेक्षा अशी होती की नील यांच्या विरोधात शिवसेना किंवा मनसे अतिशय प्रबळ तगडा उमेदवार देईल. पण प्रत्यक्षात काय घडलं की हा जो एकशे सात नंबर क्रमांक नंबरचा प्रभाग आहे हा प्रभाग हा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आला आणि त्या ठिकाणी काय झालेलं आहे, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसनं हंसराज दनानी या उमेदवाराला त्या ठिकाणी अर्ज भरण्यास सांगितलेलं होतं. पण या उमेदवारानं अर्ज भरला, पण पुढे काय झालं, या उमेदवारानं अर्जासोबत जे प्रतिज्ञापत्र द्यायचं असतं ते प्रतिज्ञापत्र सोबत जोडलं नाही. साहजिकच या उमेदवाराचा देखील अर्ज बाद झालेला आहे. त्यामुळं आता काय होणार आहे की ज्या ठिकाणी एकदम हाय व्होल्टेज ड्रामा पाहण्याची अपेक्षा होती तो त्या ठिकाणी या महाविकास आघाडीचा फुसका बार ठरलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की किरीट सोमय्या विरुद्ध उद्धव ठाकरे ही जी काही लढाई होती ही लढाई दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आत्ता देखील चालू होती. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात दोन हजार सतरामध्ये तेव्हाच्या मुंबई महापालिकेच्या इलेक्शनमध्ये सर्वाधिक जर टीका कोणी केली होती तर ती किरीट सोमय्या यांनी केलेली होती. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं मुंबई महापालिकेमध्ये जे काही घोटाळे केलेले होते त्यांची जंत्रीच किरीट सोमय्या हे दोन हजार सतरामध्ये वाचून दाखवत होते आणि एक प्रकारे शिवसेना विरुद्ध भाजप ही जी ते तेव्हा निवडणूक झालेली होती त्या निवडणुकीमध्ये भाजपचं नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम हे किरीट सोमय्या यांनी केलेलं होतं. आज ना उद्या उद्धव ठाकरे यांच्या विरोधात फौजदारी कारवाई केली जाईल अशा प्रकारची विधानं किरीट सोमय्या हे दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये करत होते. प्रत्यक्षात पुढे काय झालं की जेव्हा निवडणूक झाली तेव्हा भाजपनं शिवसेनेला पाठिंबा दिला, शिवसेनेचा महापौर झाला. उद्धव ठाकरे यांनी किरीट सोमय्या यांना लक्षात ठेवलं. किरीट सोमय्या यांनी जी टीका केलेली आहे, शिवसेनेच्या अंगावर जाण्याचं जे धाडस केलेलं होतं ते उद्धव ठाकरे विसरलेले नव्हते. आणि त्यामुळेच जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणूक जाहीर झाली, भाजपचे उमेदवार देण्याची वेळ आली, तेव्हा उद्धव ठाकरे यांनी अक्षरशः आकाश पातळ एक केलं आणि किरीट सोमय्या यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपनं उमेदवारी देऊ नये यासाठी प्रयत्न केले आणि भाजपनं त्यांचा शब्द ऐकला देखील. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये किरीट सोमय्या यांची उमेदवारी कापण्यात आली. त्या ठिकाणी भाजपनं दुसरा उमेदवार दिला. साहजिकच उद्धव ठाकरे यांच्या शब्दाला किती वजन होतं आणि किरीट सोमय्या हे त्यांच्या किती डोक्यामध्ये गेलेले होते हे याचं जिवंत उदाहरण होतं. नंतर तुम्हाला माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबत असलेली युती तोडली, ते शरद पवार यांच्यासोबत काँग्रेससोबत गेले, तेव्हा भाजपनं उद्धव ठाकरे यांच्या विरोधात लढण्यासाठी पुन्हा किरीट सोमय्या यांचीच निवड केली. किरीट सोमय्या कुठे कुठे नाही घुसले. किरीट सोमय्या यांनी रश्मी ठाकरे यांचे बंगले काढले. किरीट सोमय्या यांनी रश्मी ठाकरे यांच्या बंधूंवरती टीका केली. रश्मी ठाकरे आणि अनिल परब यांची अलिबागमध्ये जी काही जागा आहे त्या जागेवरती ते गेलेले होते. त्या ठिकाणी अतिक्रमण असल्याचं दाखवत हातोडा घेऊन त्यांनी मु मुंबई ते रायगडपर्यंत प्रवास केलेला होता आणि महाविकास आघाडी सरकारच्या विरोधातील सगळा किल्ला हे किरीट सोमय्या लढत होते. त्यामुळं शिवसेना विरुद्ध किरीट सोमय्या या शत्रुत्वाची धार महाविकास आघाडी सरकार असताना वारंवार वाढत होती. या वादाचा परिणाम पुण्यामध्ये देखील दिसून आला. पुण्यामध्ये जेव्हा किरीट सोमय्या हे तक्रार देण्यासाठी आलेले होते तेव्हा त्यांना महापालिकेच्या भवनासमोर किंवा महानगरपालिकेच्या पायऱ्यांवरच शिवसैनिकांकडनं मारहाण झालेली होती. कारण इतकी बदनामी, इतका त्रास हा किरीट सोमय्या यांनी दिलेला होता. आताच्या या निवडणुकीमध्ये किरीट सोमय्या यांच्या मुलाला पाडण्याची, हरवण्याची, राजकीयदृष्ट्या नेस्तनाबूत करण्याची संधी दोन्ही ठाकरे बंधूंना चालून आलेली होती. पण आपण म्हणतो की खरोखरीच त्यांनी अशा कशा असं कशा प्रकारे प्लॅनिंग केलं की ही जागा त्यांनी शरद पवार यांच्या पक्षाला सोडली आणि शरद पवार यांच्या पक्षाने देखील असा कसा काय उमेदवार निवडला की त्याला अर्जासोबत शपथपत्र द्यायचं हे देखील माहीत नसावं. त्यामुळंच खरोखरीच एक चांगली संधी किरीट सोमय्या यांच्या विरोधात जर शिवसेनेनं आग उकली ओकली असती तर त्याचा परिणाम हा नक्कीच संपूर्ण मुंबईवरती झाला असता. कारण Kirit Somaiya हे स्वतः स्वतः गुजराती आहेत. मुंबई ही गुजरात्यांना लुटू लुटू देणार नाही अशा प्रकारचं नॅरेटिव्ह शिवसेना आतापासूनच पसरवत आहे. पण पण हेच किरीट सोमय्या हे गुजराती लॉबीचे प्रतिनिधी म्हणून समोर येत होते. नील हे त्यांचे पुत्र होते. तरीही शिवसेना मनसे युतीनं अशी संधी का गमावली याच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. त्यांनी अतिशय मायक्रो प्लॅनिंग केल्याचं बोललं जात आहे. मग या मायक्रो प्लॅनिंगमध्ये नील सोमय्या यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याचं कसं काय राहून गेलेलं आहे याचं राहून राहून आश्चर्य वाटतं. त्यामुळं या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये या दोन भावांचं मायक्रो प्लॅनिंग खरोखरीच आहे की नाही याची शंका यावी याचं हे उदाहरण आहे. त्यामुळं सोळा तारखेच्या निकालापर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि मनसेचं राजकीय अस्तित्व पणाला लागलेलं असताना किरीट सोमय्या यांना मोकळं सोडणं ही घोडचूक ठरेल याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. त्यामुळं या निवडणुकीकडे आपलं लक्ष राहीलच. आता एकशे सात नंबर या प्रभागामध्ये वंचितचा उमेदवार आहे आणि इतर नऊ जण अपक्ष आहेत. त्यामुळं या निवडणुकीबद्दल बोलताना दैवाची माझ्यावर कृपा झाली अशी प्रतिक्रिया किरीट सोमय्या यांनी दिलेली होती. आता या दैवाची खरोखरीच कृपा झाली की नाही हे सोळा तारखेला कळेलच, पण त्याचं उत्तर तुम्हाला देखील माहिती आहे. तर सोळा तारखेला वॉर्ड क्रमांक एकशे सातचा निकाल आपण सगळेच पाहू. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.